मुंबई वाचली पाहिजे, संकट नीट ओळखा, कार्यकर्ता मेळाव्यात राज ठाकरेंचा मनसैनिकांना कानमंत्र. मुंबई वाचवण्याची जबाबदारी आपली, मुंबई गुजरातला पाहिजे हे गुजरातवाल्यांचं स्वप्न, ठाकरेंची भाजपावर टीका. ठाकरे सेना मनसेचं जागा वाटप पूर्ण, मात्र मनसेच्या उमेदवारांच्या नावाच्या यादीची प्रतीक्षाच. उमेदवार अर्ज दाखल करेपर्यंत यादी जाहीर न करण्याची रणनीती. यशवंत किल्लेदारांना मिळाला एबी फॉर्म. अखेर किशोरी पेडणेकरांना मुंबई महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर. ठाकरेंच्या शिवसेनेकडून मिलिंद वैद्य, विशाखा राऊत यांचीही उमेदवारी. एकूण तीन माजी महापौर निवडणुकीच्या रिंगणात. मुंबईत भाजपकडून युवा चेहऱ्यांना संधी. नवनाथ बन, नील सोमय्या, तेजिंदर सिंग तिवाना, शिवानंद शेट्टी यांना संधी. सर्वांना एबी फॉर्मचं वाटप, आज दाखल करणार अर्ज. उमेदवारी न मिळाल्यामुळे मुंबईत शिंदेंची शिवसेना आणि भाजपात नाराजी. उपमुख्यमंत्री शिंदेंच्या निवासस्थानी शिवसेना आणि भाजप नेत्यांची बैठक. आशिष शेलार, उदय सामंत, अमित साटम, राहुल शेवाळे शिंदेंच्या भेटीला. इच्छुक जागा भाजपकडे गेल्यामुळे शिवसेनेत नाराजी. तीन बसेस घेऊन नाराज शिवसैनिक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी नंदनवन निवासस्थानी. काही ठिकाणी चुकीचा उमेदवार दिला असल्याची शिवसैनिकांची तक्रार. मुंबई महापालिकेसाठी भाजपाने उमेदवारी यादी जाहीर करताच नाराजी नाट्य. रवी राजा यांना उमेदवारी दिल्यामुळे धारावीमधील भाजप कार्यकर्त्यांची वसंत स्मृती कार्यालयासमोर निदर्शनं. मागाठाणेमध्ये शिवसेना भाजपात वादंग. भाजपाचा प्रभाग क्रमांक पाच वर दावा, तर शिंदेंच्या शिवसेनेकडून दावा सोडण्यास नकार. शिंदेंचा निरोप घेऊन प्रकाश सुर्वे आशिष शेलारांच्या भेटीला. मुंबईत काँग्रेस आणि वंचितची आघाडी. काँग्रेसकडून सत्तर जणांची यादी जाहीर, तर वंचित बासष्ट जागा लढवणार. वांद्र्यात प्रभाग क्रमांक पंच्याण्णव साठी ठाकरेंच्या दोन आमदारांमध्ये रस्सीखेच. अनिल परबांकडून माजी नगरसेवक चंद्रशेखर वायंगणकर यांच्यासाठी आग्रह, तर वरुण सरदेसाईंकडून श्रीकांत सरमळकर यांचे जावई हरी शास्त्री यांच्यासाठी आग्रह. पुण्यात शिवसेनेची दोन्ही राष्ट्रवादींसोबत लढण्याची तयारी. धंगेकरांनी घेतली अजित पवारांची भेट. पुढे काय करता येईल याची चाचपणी. धंगेकरांचं विधान. भाजपसोबत युतीचं चित्र स्पष्ट नसल्याचंही केलं स्पष्ट संकेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या बंगल्याबाहेर प्रचंड गर्दी. एबी फॉर्मसाठी उमेदवारांच्या रांगा.
नवी मुंबईत भाजप सेना युती तुटण्याच्या स्थितीत शिवसेनेला हव्या सत्तावन्न जागा, भाजपकडून वीस जागांचा प्रस्ताव. रवींद्र चव्हाण आणि गणेश नाईकांमध्ये तब्बल तीन तास खलबत. आज रात्रीपर्यंत अंतिम निर्णय व्हायची शक्यता. ठाण्यात महाविकास आघाडी फुटली, काँग्रेस महाविकास आघाडीतून बाहेर. मनसेला सोबत घेतल्याने काँग्रेस नाराज. हमें तो अपनों ने लूटा, गैरों ने नहीं. काँग्रेस जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाणांचा महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांवर निशाणा. मुंबईत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जोरदार धक्का. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या मुंबई अध्यक्षा राखी जाधव भाजपात. आमदार पराग शहा यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. नागपूर महापालिका निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा स्वबळाचा नारा. पंचेचाळीस एबी फॉर्मचं वाटप पूर्ण, एकूण एकशे एकावन्न जागा लढणार असल्याची शहराध्यक्षांची माहिती. सांगलीत शिवप्रतिष्ठानचे धारकरी उतरले. निवडणुकीच्या मैदानात अपक्ष निवडणूक लढवण्याचा शिवप्रतिष्ठानचा निर्धार. नाशिकमध्ये महायुतीत फूट, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र, तर भाजप स्वबळावर निवडणूक लढणार. अखेर नाशिकमध्ये महाविकास आघाडीत समझोता. भाजपच्या पराभवासाठी महाविकास आघाडीतील पक्ष एकवटले. रखडलेल्या तेरा जागांचा तिढाही सुटल्याची माहिती. बांगलादेशात आणखी एका हिंदूची हत्या, घरात कोंडून जाळल्याचा अमित मालवीयचा दावा. फिरोजपूरमधील दुमुरिया गावात इस्लामी कट्टरपंथीयांचा हिंदूंच्या घरावर हल्ला.